नमस्कार, माझे नाव श्रेयश गजानन अंभोरे. मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पारस्मृती विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, प्रमुख अतिथी तसेच माझे गुरुजन मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्या शिक्षण संस्थेत शिक्षण व विसावा घेत आहोत व ज्यांनी या शिक्षण संस्थेचा वटवृक्ष लावला ते महामानव म्हणजे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवन कार्याबद्दल मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तरी ते सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावी अशी आशा बाळगतो. भाऊसाहेबांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड खेडेगावात सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी गीता जयंती दिवशी झाला. त्यांचे वडील शामराव बापू, आई राधाबाई. राधाबाई निरीक्षित होत्या पण सुसंस्कृत होत्या. भाऊसाहेब लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे निग्रही होते. त्यांना नियमितपणा, आज्ञाधारकपणा त्यांच्या स्वभावात होती. पोशाख व नीटनेटकेपणाची त्यांना गोडी होती. मखमलीचा कोट, टिपल्याची टोपी घातलेले भाऊसाहेब वर्गातच नव्हे तर गावातील उठून दिसायचे. गावात तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. त्यानंतरच्या शिक्षणासाठी त्यांना बाहेर गावी जावे लागले. अनेक अडचणी तोंड देत एकोणीसशे अठरा साली भाऊसाहेब मॅट्रिक उत्तीर्ण झाले. पंचवीस जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भाऊसाहेबांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुणे येथे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. रूढी व परंपरा यांची जाणीव ठेवून एकवीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी उच्च शिक्षणासाठी मुंबईचा किनारा सोडला व लंडनला रवाना झाले. सात सप्टेंबर एकोणीसशे वीसला लंडनला पोहोचले. परदेशात गेल्यावर त्यांनी भाषा, संस्कृती, शिष्टाचार, चालीरीती, सुमता यांचे सूक्ष्म अवलोकन केले व अत्यंत अखंड तर जीवन जगत त्यांनी अभ्यास केला व उच्च विद्याभूषित होऊन ते पंधरा जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी मुंबईच्या गेट वे ऑफ इंडियावर उतरले. अमरावती जिल्ह्यातील ही सुवर्ण अक्षरांनी लिहिल्या जाणारी गोष्ट होती. डॉक्टर पंजाबराव देशमुख जेव्हा पापडला आले तेव्हा शहरावरड्याचा आसमंत फुलला, आनंदी आनंद झाला. त्या काळातील एक सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा स्वतः समृद्ध पलीकडे जाऊन उच्च विद्याभूषित होणे ही काही साधारण गोष्ट नव्हती. एकोणीसशे पंचवीस पर्यंत बहुजन समाजाचे एकही विद्यालय विदर्भात नव्हते. शिक्षणामुळे होणारी दया, अज्ञान, निरीक्षता हा श्राप बहुजन समाजाला आहे असे त्यांनी ओळखले. त्यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे असे त्यांच्या मनाने हेरले. त्यांनी श्री शिवाजी मराठा मराठा हायस्कूल काढण्याचा निर्णय घेतला व प्रत्यक्ष कृती उतरवली आणि येथूनच त्यांच्या शैक्षणिक कार्यांची सुरुवात झाली. एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे बीज रोवले. त्यांचे रूपांतर आज महाकाय वटवृक्ष झाले दिसून येते. आपण सर्व याच वटवृक्षाच्या गर्द छायेत शिक्षण विसावा घेत आहोत. स्थापना केली. अशा प्रकारे त्यांनी एका मागून एक शिक्षण कार्य करत विदर्भात ज्ञानगंगा वाहून आणली. त्यांनी शिक्षणातच नाही तर कृषी क्षेत्रात सुद्धा क्रांती घडवून आणली. एकोणीसशे बावन्नमध्ये ते पहिले भारताचे कृषी मंत्री झाले. एकोणीसशे एकोणसाठ साली दिल्ली येथे जागतिक कृषी संमेलन भरविले. त्यांनी शेतकी विषयावर अभ्यास करण्यासाठी रशिया, जपान, इंग्लंड इत्यादी देशात दौरा करून आले. भारतीय शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती कसा करेल यावर भर दिला व शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवून आणली. अशा प्राणज्योती दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी रामनवमीच्या दिवशी वेलिंगटन हॉस्पिटलमध्ये माकुल या कृषीरत्न थोर महामानवाला कोटी कोटी प्रणाम. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबाबत धन्यवाद. माझे दोन शब्द थांबतो, रजा घेतो. जय हिंद.